नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका ताईसाठीचा एक रिपोर्ट. मुंबई लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकी अंतर्गत मुंबई उपनगर जिल्ह्यात वीस मे रोजी होणाऱ्या मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून जनजागृती कार्यक्रम राबवला जात आहे. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीअंतर्गत मुंबई उपनगर जिल्ह्यात चार लोकसभा मतदारसंघात विधानसभेच्या सव्वीस मतदारसंघाचा समावेश आहे. मुंबई उपनगर जिल्ह्यात अधिकाधिक मतदाराची नोंदणी वाढावी आणि मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जिल्हा निवडणूक अधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनात विविध कार्यक्रम आणि प्रशिक्षण देण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून एकशे एकोणसाठ दिंडोशी मतदारसंघातील नियुक्त क्षेत्रीय अधिकारी, केंद्रस्तरीय अधिकारी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, बचत गटातील महिला असे सातशेपेक्षा अधिक कर्मचारी आणि अधिकारी मतदार जागरूकता आणि सहभाग कार्यक्रमात उपस्थित होते. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडीविषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.